नाही काका, तुम्ही वाचा खोलली काय आणि ह्याच्यामधनं आपल्याला मी तुमच्या मुलांशी चर्चा झाली.
हां हां, घ्या घ्या, बबनचा त्याच्या हाताने घ्या.
घ्या घ्या मामा घ्या.
दवाखान्यात
नाही, आता डायरेक्ट जेवून उपयोग नाही त्यांचा.
त्यांनी सांगितलेच आहे. करमाळ्याला जाऊ चेक करावं लागेल. डॉक्टर आलते इथं.
चेकिंग केलं त्यांनी.
कॉटेजला हे व्हायला पाहिजे.
किंवा वाटलं तर चला माझ्यासोबत, मी गाडी करमायला चाललोय.
हो, चालतंय मग जावा तुम्ही.
काय
अडचणच नाही काय मला शांत.
ठीक आहे,
त्रास नाही म्हणल्यावर काय?
तिथं घ्या, इथं घ्या, कोर्टीत घ्या.
तुम्ही आता जेवण वगैरे करताना काहीतरी म्हणजे ज्यादा होऊ शकतो.
ट्रीटमेंट म्हणजे आता लक्षात घ्या, सगळं सोपं सांगतो मामाला ट्रीटमेंट मध्ये. आता आम्ही सुद्धा डिटॉक्स करत असतो का, आम्ही 2-2 3-3 दिवस जेवत नाही, पूर्ण ठरून जेवत नाही आपण. फक्त जेवल्यानंतर मामाचं शरीर इतकं कमजोर असतात ना की जेवल्यावरती गोष्ट पचत नाही, कारण तुमचं वय आणि आमच्या वयात फरक असतो.
हा, डिहायड्रेशन होईल,
आम्हाला जरी त्रास झाला तरी सहन होतं, आणि डिहायड्रेशनचे इश्यू येऊ शकतात. म्हणून मामा तुम्हाला फक्त ग्लुकोज पावडर ही लिंबू सरबत घेऊ नका, त्यांनी पित्त वाढत असतं.
मरू शकतो.
आता तुम्हाला ग्लुकोज पावडर घ्या आणि साखर पाणी बस, त्याच्याशिवाय काय नाही दुसरं.
हा.
सुरुवातीला भात आणि मुस्लिम समाज जेव्हा रोजा पकडतो, रोजा संपल्यानंतर मग त्यांना त्रास होतो का नाही, शरीर परत त्याला ऍक्सेप्ट करत नाही ना, त्या गोष्टी करा. आणि मामा चिरंजीवशी आमचे बोलणं झालेलं आहे, आपण PIL दाखल करू शकतो. PIL दाखल केल्यानंतर त्याच्यावरती कोर्ट तुम्हाला स्टे देऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच्यावरती विचार विनिमय होऊन चर्चा होऊन त्याच्यावरती जी काय सरकारने आपला उद्या आदेश देईल त्याच्यावर ते आपल्याला फक्त हायकोर्ट आणि तुम्हाला सांगतो कलेक्टर ऑफिस तिथं जाऊन आपल्याला त्याच्यासाठी करायला लागेल. सगळ्या गावकऱ्यांना हात जोडून विनंती करतो की आपल्यासाठी एक माणूस जर आठवडे 2 आठवडे उपोषण ठेवतोय तर ह्यांना तुम्ही किती साथ दिली पाहिजे ही तुमच्या हातात आहे. आम्ही येईल तिथं दोन गोष्टी बोलल तिथं येईल, पण गावातला जर साथ असेल तर माणूस जास्त खंबीर राहतो. गाव म्हणजेच परिवार असेल, परिवाराच्या ज्येष्ठाला जर तुम्ही साथ दिली तर ते परिवार टिकून राहतं, गाव टिकून राहतं. एवढी सगळ्यांना विनंती करतो. उपोषण सोडल्याबद्दल पूर्ण करमाळा तालुक्याच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो आणि उपोषण धरल्याबद्दल खूप सारे धन्यवाद देतो की तुम्ही असं लोकशाहीचा मार्ग पकडून पुढाकार घेतला आणि ह्या गोष्टीला वाचा फोडली. रामकृष्ण हरी.
जय.
राजे, काय सांगाल, आज शेरे महाराजांचं उपोषण या ठिकाणी सुटलेलं आहे, आपण त्यांचे विनंती करून त्यांचं उपोषण सोडवलेलं आहे, काय सांगा?
नाही, महाराजनी जे आज उपोषण केलं होतं, मला वाटतं जवळपास किती 2 आठवडे 2 आठवडे होत आलेले होते. त्यांचं वय आणि प्रकृती पाहता त्यांना आम्ही वारंवार प्रयत्न करतो की त्यांनी उपोषण सोडावं. माननीय श्री तहसीलदार मॅडम सुद्धा इथं आलेले आहेत. काही टेक्निकल बाब त्यांनी मॅडमने आम्हाला समजून सांगितलं. उपोषण सोडले ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही जी आमची लढाई आहे ती बंद केलेली आहे. आदरणीय महाराजांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण कोर्टी गाव आता कलेक्टर ऑफिस असेल किंवा हायकोर्ट इथं प्रयत्न करणार आहे. महाराजांचा मुद्दा एकच आहे की जी सौर ऊर्जा पॅनल्स इथं लागलेले आहेत, ह्या गावात जो प्रकल्प तो झालेला आहे 5 मेगावॉटचा, तो 5 मेगावॉटचा प्रकल्प त्याची जागा बदलण्यात आलेली होऊ नये ह्याला आम्हाला कोणाचाच विरोध नाहीये. फक्त त्याचा बेनिफिट ह्या गावाला काय नसताना गावाची खूप मोठी जमीन त्याच्यात गुंतवण्यात आलेली आहे, तर ती हाय त्या जागेवरती व्हावं. आणि जी मुक्त गायरान आहे ही अनेक ज्या लोकांना जमिनी नाही आहेत त्यांना ती वापरण्यात मिळावं, एवढी त्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व करमाळा तालुक्यातले जेवढे पण नेते, युवा नेते, जनता ही सगळे महाराजांच्या सोबत आहोत.
आता आपण न्यायालयीन लढाईबाबत ही त्यांच्याशी चर्चा केली, त्याबाबत कशा प्रकारचं नियोजन असणार?
नाही, first step we go for collector office, then second option आम्ही हायकोर्टला जाणार आहे. जर आम्हाला कलेक्टर ऑफिसकडनं नाही मिळालं नाही तर संविधानामध्ये आपल्याला PIL दाखल करण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. तर आमचा 100% सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे की हायकोर्टमध्ये PIL दाखल करून ह्याच्यासाठी आम्ही स्टे घ्यायचा प्रयत्न करणार आहे.
आज महाराजांचं उपोषण सुटलेलं आहे, परंतु सदरचे उपोषण सुटत असताना कोणताही या ठिकाणी अधिकारी किंवा कोणी आलेलं दिसत नाही.
नाही, माननीय तहसीलदार मॅडमची आम्ही चर्चा केली होती. तहसीलदार मॅडमनी आम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की माझ्या अधिकाराच्या बाहेरचा विषय, पण ह्या करमाळा तालुक्याची मी पाल्य असल्यामुळे मी तिथे जाऊन भेटेल. मॅडम मला वाटतं आल्याही होत्या. मॅडमनी टेक्निकल बाब पण सगळ्या सांगितल्या की त्याच्यात GR कसा आहे, त्याच्यात रोल कुणाचा कसा राहील, ते आम्ही समजून घेऊनच आता आमचं पुढचे पाऊल आम्ही उचललेले आहेत महाराजांनी.
महाराज, आज आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे, आपण काय पुढची वाटचाल कशी असणार आहे?
वाटचाल आता सांगितले राजांनी की बुवा पूर्ण जबाबदारी घेतली की आपण ही लढाई कलेक्टर साहेब किंवा आपल्या कोर्टातून लढायची आपल्याला, आणि आपल्याला ज्या ठिकाणी आहे ती गायरान पहिले त्या ठिकाणीच आपली मागणी आहे. त्या हुलगेवाडी गावासाठी गायरान राहतच नाही पूर्ण. आता सांगितलं मॅडमने 8 हेक्टर दिले, पण ते 8 हेक्टर नाही दिले, उतार्यावरती 14 हेक्टर 35 गुंठ पूर्ण अक्वायर केलेलं आहे.
त्यामुळं ती पुढं लढाई चालू राहणार आहे. फक्त ही जी लढाई उपोषणाची ती आता सांगितल्या राजांनी सांगितल्याप्रमाणे मी माघार घेतली आणि आपल्याला कोर्टाची लढाई लढून कोर्टाकडून आपल्याला न्याय घ्यायचा आहे.
पुढचं असं आंदोलनच असणार आहे का आता न्यायालयीन लढाई असणार आहे?
आता एक 4-8 दिवस अजून काय निर्णय नाही याच्यावरती, पण आता जसं सांगाल तसं एका दिवस पुढं बी सोलापूरला वगैरे आंदोलन होऊ शकतं, काय म्हणताय तसं सांगता येत नाही. पण आता साहेब सांगते तसं मार्गदर्शनाखाली केलं जाईल आणि गावाची साथ घेतली जाईल, त्या निर्णयाखाली निर्णय घेतला जाईल.
महाराज, आपण संविधानामध्ये तशा गायरान जमिनी संदर्भात काही कलम आहेत या संदर्भात ही आपण सांगितलं आणि त्या त्या अनुषंगाने सुद्धा संविधानाच्या नियमानुसारच मी या ठिकाणी बसलेलो आहे असं सांगितलं.
हां, संविधानामध्ये असं सांगितलं जातं की ज्या ज्या वेळेस कुणी अधिकारी येत नसेल व त्यांना काही अडचणी असतील किंवा काही गोष्टी असतील किंवा त्यांच्या पुढं पूर्ण पत्रव्यवहार पोचला नसेल, तर त्यामुळं तुमच्याकडे कुणी अधिकारी नसते वरिष्ठातले जिल्हाधिकारी आले तर तुम्ही त्यासाठी तुमच्या प्रकृतीची काळजी म्हणून किंवा गावाच्या जवळच्या तुमच्या ह्याच्यामुळं तुम्ही दोन पाऊलं त्यावेळेस सतुर्बुधी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं मी स्वतः मागं सरतोय. मग आपण संविधान वाचतोय म्हणले आपण थोडं मागं सरलं पाहिजे. या अनुषंगाने मी उपोषण मागे घेतलं आहे.
म्हणजे पुढची लढाई जी असेल त्याच्यापेक्षा तीव्र असणार आहे.
तीव्र असेल पुढची जी लढाई असेल ती ह्याच्यापेक्षा तीव्र असेल, पण नियमानुसार कायद्यानुसार केलं जाईल.
बाबा, आज आपल्या उपोषण स्थगित होतंय, परंतु आपल्या उपोषणाला आज आतापर्यंत करमाळा तालुक्यातील बऱ्याच महत्त्वाच्या राजकीय असतील, सामाजिक असतील अशा लोकांनी भेट दिली. आपल्या उपोषणासंदर्भात सांत्वना व्यक्त करत असताना पाठिंबाही दिला. काय सांगाल?
हां, पहिले तर त्यांचे सगळ्याचे आभार मानेन मी, पण सगळ्यात आधी शंभूराजेंनी भेट दिली आणि त्यांनी 2-3 वेळा वेळ दिला की बाबा महाराज तुम्ही उपोषण मागे आहे. त्याच्यानंतर आपले जुळसर आलतीच, नारायणाबांचे चिरंजीव भैयासाहेब पृथ्वीराज भैयासाहेब काही नाव आहे ते बी आलतेच, आणि गावातील आमच्या मंडळी पुन्हा ते मराठा सेवा संघाचे कोण काळे ते आलते, गणेश चिवटे साहेब आलते, अजून ते संजय घोलप मनसेचे अध्यक्ष काही वगैरे करमाळा तालुक्याचे आहेत, आणि माझी राष्ट्रवादीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष काय हनुमंत मांढरे पाटील आले आणि आमच्या गावातली सगळी मंडळी बरोबरच आहेच आहे. रवींद्र आप्पा शेरे आहेतच, दादा दोन्ही ते हरिभक्तपरायण मच्छिंद्रप्पा अभंग आहेत, नाना आहेत, सुभाष अभंग आहे, सुभाष शिंदे साहेब आहेत, लाला हुलगे, अतुल भाऊ चव्हाण आहेत, रमेश चव्हाण आहेत आणि रेवणनाथ जाधव आणि गावचे जाधव सर मनोहर शेरे म्हणून अण्णा शेरे, दादासाहेब शिंदे या सगळ्या लोकांनी आधी ग्रामस्थांनी सगळ्या पूर्ण शिवाजी चव्हाण नावाचा आमचा एक गाई राखणारा व्यक्ती 10-12 दिवस 13 दिवस माझ्याबरोबरच आहे झोपायला. आणि भैरवाबा हुलगे, राजूबाबा उगले या लोकांनी भरपूर गावातल्या लोकांनी साथ दिली आणि त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो मी.